श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लवकरच मकरसंक्रांति हा सण जवळ येत आहे. तर मकरसंक्रांति सणाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मकरसंक्रांतीच्या सणाला आपल्याला लागत असतात तर ते नवीन आणि सुंदर असे उखाणे. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस मकरसंक्रांति स्पेशल हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर हे उखाणे अगदी नवीन व सोपे आहेत, अतिशय सुंदर व दोन मिनिटात पाठ होतील असे हे उखाणे आहेत. कोणतीही स्त्री पटकन लक्षात ठेवते असे हे उखाणे आहेत. तर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, टिंबटिंब राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. बागेत फुलत होती सुंदर गुलाबाची कळी. बागेत फुलत होती सुंदर गुलाबाची कळी, टिंबटिंब रावांचं नाव घेते, अहो टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, हातावरच्या मेहंदीत टिंबटिंब रावांचं नाव रेखाटते. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तर आजचे सोपे सुंदर उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन आला असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.